लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा जानेवारीच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. चांदेकर आल्यामुळे कला आता त्याच पेढीवरती अडकलेली असते. इकडे आता हिऱ्याची अंगठी बघण्यासाठी अद्वैत नैनाला विचारत असतो, कोणत्या प्रकारची अंगठी तुम्हाला घ्यायची आहे? व्हाईट गोल्ड, रोज गोल्ड अशी कोणत्या प्रकारची अंगठी घ्यायची की प्लॅटिनम? नैना म्हणते, मी काही ठरवलं नाही. कला विचार करते, आता ह्यांचं काय चाललंय, मला इथून पटकन सटकायला पाहिजे असा विचार करत असतानाच इकडे आता एक एक प्रकारच्या अंगठ्या नैनाला दाखवल्या जातात. दुकानातल्या चांगल्यातल्या चांगल्या अंगठ्या नैनाच्या समोर आणतात, कारण आपल्या होणाऱ्या मालकीणबाई आहेत आणि त्यांना खूप छान अंगठी दाखवावी म्हणून सगळा स्टाफ धडपडत असतो. एक एक करत आता नैनासमोर सगळ्या अंगठ्या येतात. नैना मात्र अंगठ्या पाहते आणि त्यानंतर ती वळून वळून राहुलकडे पाहत असते. सिलेक्ट करता करता नैना राहुलकडे पाहत असते. राहुल समोरच उभा असतो आणि तो नैनाला अंगठी सिलेक्ट करण्यासाठी मदत करत असतो. नैना आता एका एका अंगठीवरती बोट ठेवते आणि राहुलकडे पाहते. राहुल तिला नको, ही नको, ती नको असं सांगत असतो. आणि तोपर्यंत कला विचार करते, आता या सगळ्यामध्ये मी अडकले, ही लोकं अचानक आल्यामुळे मला जातासुद्धा येत नाही आहे, काय करू, हे लोकं बिझी आहेत तोपर्यंत जाऊ का मी इथून निघून, असा विचार करत कला आता पटकन सटकण्याचा विचार करते. तेवढ्यात आता राहुलला एक अंगठी पसंत पडते. तो नैनाला ही अंगठी चांगली आहे असं इशाऱ्याने सांगतो. मग नैना म्हणते, मला ही अंगठी आवडली. यावरती अद्वैत म्हणतो, ही अंगठी? नैना म्हणते, काय झालं, तुम्हाला नाही का आवडली? ॲक्च्युली अद्वैतला ती अंगठी एवढी आवडलेली नसते, पण अद्वैत सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे का, कोणत्याही वेळेला हिरा सिलेक्ट करताना त्याचे काय गुण पाहायचे असतात, त्याचे कट्स बघायचे असतात, त्याची चमक बघायची असते. या दोन गोष्टी सिलेक्ट केल्या ना किंवा दोन गोष्टी व्यवस्थित बघितल्या ना तर आपल्याला हिरा कोणत्या प्रतीचा आहे, चांगला आहे की वाईट आहे हे समजतं. नैना विचार करते, काय माणूस आहे, जिथे तिथे बोरिंग बोरिंग बोलत बसलाय. कला विचार करते, यांचं लक्ष नाही तोपर्यंत सटकू का? आणि डोक्यावरती पदर घेऊन कला आता तिकडून जाण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता अंगठी सिलेक्ट झालेली असते आणि बाबा खूप कलाचे चिंतेत असतात आणि ते विचार करत असतात, काय करायचं, ही कला जाईल तरी कशी. आता कलाला उभं बघून तिथला ना सेल्समन चिडतो आणि म्हणतो, मॅडम तुम्हाला काही घ्यायचं पण आहे की तुम्ही नुसते असेच आलात तिथे? कला म्हणते, नाही मला करायचं आहे सिलेक्ट. पण हा आवाज ऐकून अद्वैत मागे वळून पाहतो आणि काय चाललंय म्हणून मॅनेजरला विचारतो. मग कला पटकन ओढणी घेते, आपला चेहरा लपवते आणि बाबा हादरतात. यावरती सेल्समन म्हणतो, सॉरी सर, म्हणजे काही नाही, या मॅडमशी बोलतोय मी. आता इकडे अंगठी दाखवल्यावरती लगेचच नैना म्हणते, हीच अंगठी मी घेणार. त्यावरती अद्वैत म्हणतो, ओके, मग या पेअरमधली दुसरी अंगठी जेंट्सची आहे तीसुद्धा मला दाखवा. असं म्हणत त्या पेअरमधली अंगठी घेण्यासाठी अद्वैत आपल्या जागेवरून उठतो. इकडून त्याच वेळेला कला जायला निघते. दोघांची चांगलीच धडक होते आणि गडबडीमध्ये नैनासाठी केलेली सिलेक्ट अंगठी कलाच्या बोटात जाऊन बसते आणि देवी आईने दिलेल्या संकेतानुसार कला आणि अद्वैत यांचा साखरपुडा होऊन बसतो. संगीताला खूप मोठा धक्का बसतो. काय घडलं हे? अचानकपणे हे असं काही घडेल याची तिला कल्पना पण नसते. आणि ती विचार करते, देवी आई कसला संकेत दिलास? मोठ्या मुलीचं लग्न होण्यासाठी सिलेक्ट केलेली अंगठी माझ्या कलाच्या बोटात घातलीस, काय हा संकेत? ती विचार करते आणि मनातच हादरते. आणि पुन्हा एकदा कलाला अद्वैतच्या हातून भाळी भरलं गेलेलं कुंकू आठवतं. अद्वैत तिच्याकडे पाहत राहतो आणि म्हणतो, तू इथे? आणि कला बघते तर अंगठी बोटामध्ये असते. कलाला काय करावं कळत नाही. अद्वैत म्हणतो, तू इकडे आणि माझ्या बायकोसाठी घेतलेली अंगठी तुझ्या बोटात, आत्ताच्या आत्ता ती अंगठी काढून मला दे. नैना विचार करते, कलाच्या बोटात कशी काय अंगठी गेली? त्यावरती अद्वैत म्हणतो, तुझा प्लॅन यशस्वी झाला ना? कला म्हणते, प्लॅन? कसला प्लॅन? अद्वैत म्हणतो, मग काय, तुझा प्लॅन यशस्वी झाला. माझ्या प्रत्येक कार्यामध्ये मला त्रास देण्यासाठी तू जो काही हा प्लॅन करतेस ना, हा दरवेळेला यशस्वी होतोय. कला म्हणते, मी कोणता प्लॅन केला नाही, मी अंगठी आत्ताच्या आत्ता काढून देते. असं म्हणत कला आता अंगठी काढायला लागते. तोपर्यंत इकडे आता नैना राहुलला सांगते, ही अंगठी तू माझ्या बोटात घाल. राहुल म्हणतो, नैना वेड लागले का? इथे C C T V footage आहेत, सगळे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, बाजूला आमचा स्टाफ आहे, मी तुझ्या बोटात कशी अंगठी घालू? नैना म्हणते, ते मला काही माहीत नाही, हे बघ ही अंगठी आहे, पटकन माझ्या बोटात घाल. आता मात्र राहुल हो नाही करता करता इकडे तिकडे बघत पटकन अंगठी नैनाच्या बोटात सरकवतो. इकडे जिकडे कला आणि अद्वैतचा साखरपुडा झाला असतो तिकडेच गुपचूप नैना आणि राहुलचा पण साखरपुडा होतो. तोपर्यंत संगीता विचार करते, काय घडलं हे, ही कला पटकन निघून जायचं. तोपर्यंत कलाच्या बोटातली अंगठी निघत नसते. अद्वैत म्हणतो, तुला दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी मजा येते ना? यावरती कला म्हणते, हे मी सगळं मुद्दाम नाही केलेलं आहे. अद्वैत म्हणतो, तू मुद्दामच करतेस, कधी न इव्हेंटमध्ये माझ्या घरी पोचतेस, मी कॅफेमध्ये जात असताना मला रस्त्यात अडकवतेस, माझ्या गाडीसमोर येऊन धडकतेस, आणि आत्ता तर काय आमच्याच चांदेकरांच्या इकडे येऊन आमच्याच इथे मिजाज करतेस, म्हणजे आता तुला आतमध्ये शिरताना हे चांदेकर ज्वेलर्स आहे हे माहीत नव्हतं का? असं म्हणत तो कलावरती चिडतो. कला म्हणते, हे बघ चांदेकर ज्वेलर्स असलं तरी तुम्ही काही बाहेर बोर्ड नाही लावलेला आहे की इथे दुसरं कोणाला एंट्री नाही आहे म्हणून. मला वस्तू खरेदी करायची तर मी कुठेही जाऊ शकते. अद्वैत म्हणतो, हो पण तुला माहिती आहे ना हे सगळं माझं होतं ते, त्यामुळे त्यामुळे तू इथे मला त्रासच द्यायला आलीस आणि या सगळ्यावरून तुझे ना संस्कार कळतात. आता मात्र संस्कार काढल्यावरती कला खूप चिडते आणि म्हणते, माझे संस्कार काढायची काहीच गरज नाही आहे, समजतंय ना, कारण या सगळ्या तुझ्या वागण्यातून तुझे संस्कार समजतात. मग मात्र आता सरोजला खूप राग येतो. सरोज म्हणते, ए मुली, तू आमच्याच इथे येऊन माझ्याच मुलाच्या पेढीवर येऊन त्याला बोलण्याची हिंमत कशी ग करू शकतेस? इतकी तुझी हिंमत. तो बरोबर बोलला, तुझे संस्कार असे आहेत म्हणून तुझी इतकी हिंमत झाली.
यावरती आता कलाचे बाबा विचार करतात, या सगळ्यामध्ये माझ्या लेकीला काय मी किती ऐकावं लागतंय, या सगळ्यामध्ये तिचा काही दोष नाही आहे. यावरती कला सांगते, नाही कसं म्हणजे आता तुमच्या पेढीवरती कोणी यायचं कोणी नाही असा काही बोर्ड आहे का? मला एवढं सांगा बरं. माझ्या पेढीवरती म्हणजे कुणाच्याही पेढीवरती विकत घेण्यासाठी काही कोणी जाऊ शकतं ना, आणि ज्या पद्धतीने हे माझा अपमान करतायत ते तुम्हाला दिसत नाही आहे, असं म्हणत ती सरोजला पण सडेतोड उत्तर देते. यावरती सरोज म्हणते, माझ्याच मुलाचा इथे केलेला इन्सल्ट मी खपवून घेणार नाही हं. तुझं न वागणं बोलणं हे मला बिलकुल आवडत नाही. तुला एक गोष्ट लक्षात ठेव, तू न या पिढीवरती आज आलीस, यापुढे या पिढीवरती यायची जर का हिंमत केलीस तर बघ, असं म्हणत आता मात्र सरोज पण खूप चिडलेली असते. सगळ्यांना खूप राग आलेला असतो. अद्वैतचा इन्सल्ट केल्यामुळे कलाला आता सगळ्याचा राग आला ओढवून गेलेला असतो. म्हणजे सरोज चिडलेली असते आणि सगळेच जण चिडलेले असताना आता मात्र कला सांगत असते, तुमच्या पिढीवरती बोर्ड लावा, कुणी आतमध्ये यायचं किंवा कोणी नाही यायचं ते. आबासुद्धा चिडतात आणि म्हणतात, एक मिनिट, हे बघा, आपली पेढी आहे, पेढीवरती आलेल्या माणसाचा आपल्याला आदर करायला पाहिजे, त्यामुळे हे सगळं करून आपण न आपल्या गिरायकाचा अनादर करू शकत नाही. ती बरोबर बोलते मुलगी, तिला काही वस्तू घ्यायची असेल म्हणून ती इकडे आली असेल का, ती आपल्याला त्रास देण्यासाठी इकडे येईल, असं म्हणत आबा चक्क कलाची बाजू घेतात आणि सरोज आणि अद्वैत या दोघांचं तोंड बंद करतात. इकडे आता संगीता घाबरलेली असते आणि म्हणते, मला ना खूप भीती वाटते, म्हणजे आपण नैनासाठी घेतलेली अंगठी या मुलीच्या बोटात गेली, काय देवी आईचा संकेत असेल? सरोज म्हणते, बघितलंस, या आमच्या विहीणबाई आहेत, तुझ्या या वागण्यामुळे त्यांना किती त्रास झालाय तुला समजतंय का? पण तुला काही कळणारच नाही ना, दुसऱ्यांना होणाऱ्या त्रासाची तुला काय किंमत. आबा म्हणतात, सरोज शांत बस, आता झाला गेला विषय आता इथेच संपला, उगाचच वाद करू नका. यावरती सरोज म्हणते, हे बघ आता आबा आलेत, आबांना या पेढीवरतील गिरायकांचा अपमान आवडत नाही, पण तुला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, आज तू इथे आलीस, आज आलीस, यापुढे आमच्या पेढीवरती आमच्या घरामध्ये किंवा आमच्या कुणाशीही बोलण्याचा किंवा भेटण्याचा तू प्रयत्न करू नको, ही तुझी या पेढीवरची शेवटची वेळ असेल. पण सरोजला कुठे माहिती, या पेढीवरची शेवटची वेळ ज्या मुलीला आपण सांगतोय तीच मुलगी या पेढीची भावी मालकीण म्हणून, मोठी सून म्हणून सरोजच्या घरात दिमाखात वावरणार असते. संगीता मात्र हादरते आणि ती विचार करते, दरवेळेला नैनाचं हे असं समोर येणं अद्वैतरावांच्या काय संकेत असेल? कला म्हणते, मला पण हौस नाही आहे तुमच्या या पेढीवरती यायची, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे, मीच तुमच्या पेढीवरती घरामध्ये किंवा तुमच्या नजरेसमोर यापुढे येणार नाही, असं म्हणत कला पण सडेतोड उत्तर देऊन तिकडून निघून घरी येते. घरी आल्यावरती ती विचार करते, काय देवी आईचा संकेत आहे, म्हणजे आता देवी आईच्या मंदिरात सुद्धा माझ्या भाळावरती कपाळावरती अद्वैतच्या हातून कुंकू लागलं, मी सांगू का नैनाताईला हे सगळं सांगू का मी की हे सगळं असं घडलं होतं म्हणून? असा विचार करत असतानाच घरी सगळेजण अंगठी खरेदी करून येतात.
कला म्हणते, नैनाताई घेतलीस का अंगठी? नैना मोठ्या टेचात असते. नैना म्हणते, अंगठी घेतली पण जी तुझ्या बोटात घातली होती ती नाही घेतली मी. यावरती आता मात्र कला म्हणते, आई काय झालं? यावरती संगीता म्हणते, जो काही प्रकार घडला हा खूप भयानक होता. तोपर्यंत सरोज अद्वैतला समजवत असते की हे बघ बाळा, मला माहिती आहे तुला खूप त्रास होतोय आणि आज आबांनी आपल्या पेढीवरती गिरायकाचा अपमान नको म्हणून ते गप्प बसले, पण मी तुला सांगते ती जी मुलगी आहे ना ती तुझ्या आयुष्यामध्ये पुन्हा कोणताही ढवळाढवळ करणार नाही किंवा तुझ्या आयुष्यामध्ये पुन्हा कधीही तुला दिसणार नाही याची काळजी मी घेईन. तुझे हे आनंदाचे दिवस आहेत, लग्न एन्जॉय करायचे दिवस आहेत, ते दिवस एन्जॉय कर, त्या मुलीचा विचार करू नकोस. तोपर्यंत संगीता सांगत असते, आता आपल्याला ताईकडे राहायला जायला लागेल, लग्नाचे सगळे विधी ताईकडे करायला लागतील ना, कारण आपण त्यांना सांगितलं आपण त्या घरात राहतोय. कला म्हणते, आई पण एक तरी लग्नाचा विधी आपल्या घरात होऊ दे की, आपल्या आपण ज्या घरात राहतो तिथे एखादा तरी विधी होऊ दे. संगीता म्हणते, पण हे कसं शक्य आहे? कला म्हणते, काळजी करू नकोस, आपण काहीतरी करूया. असं म्हणत कला आता संगीताला एखादा तरी विधी आपल्या घरात करायला सांगत असते. आता हे सगळं कसं शक्य होणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.